फंड होता, त्या फंडामध्ये साहेब दोन हजार कोटी रुपये शिल्लक असताना तुम्ही हा फंड गोठवण्याचं काम केलं. दोन हजार कोटी रुपये कशाला म्हणतात बाळासाहेब? किती म्हणजे बाळासाहेब देशमुख किती शून्य दोन वर असतील दोन हजार कोटीमध्ये? एवढे पैसे या योजनेमध्ये शिल्लक असताना ज्याच्यामधून शेतकऱ्याचे कित्येक कामं झाले असते राज्यभरात, ही योजना भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं बंद केली. शेतकऱ्याचं अतोनात नुकसान केलं. आम्ही विधानसभेमध्ये ओरडून ओरडून थकलो. दोनदा मंत्री महोदयांना विचारलं, मंत्री महोदय हे बंद का केलं? अजून किती डिप्या बसतील, किती सबस्टेशन होतील, शेतकऱ्याला चांगला वीज पुरवठा मिळेल. मात्र मंत्री महोदयांनी काही गोलमोल उत्तर देऊन वेळ मारून दिली. मित्रांनो, हा विचार आपण करा की एका बाजूला आपलं महाविकास आघाडीचं अडीच वर्षाचं सरकार आणि दुसऱ्या बाजूला हे भारतीय जनता पक्षाचं शेतकरी विरोधी विचार असताना, ग्रामीण भागाच्या विरोधी विचार असताना दुसऱ्या बाजूला हे सरकार. अरे हे या सरकारनं आता निवडणुकीच्या तोंडावरती काही योजना आणल्यात, निवडणुकीच्या तोंडावर. पण आपण लक्षात घ्या, निवडून आल्यावर महाविकास आघाडीचं सरकार आल्या आल्या कोणतीही निवडणूक तोंडावर नसताना क्रांतिकारक निर्णय महाविकास आघाडीच्या सरकारनं घेतला आणि दोन लाखापर्यंतची शेतकऱ्यांची कर्जमाफी महाविकास आघाडीच्या सरकारनं पूर्ण केली. मित्रांनो, एका बाजूला शेतकऱ्याची कर्जमाफी करणारं आपलं महाविकास आघाडीचं सरकार, दुसऱ्या बाजूला मात्र सर्व शेतमालाचे भाव कोसळवणारं, जमिनीत मातीत घालणारं हे भारतीय जनता पक्षाचं सरकार. एका बाजूला दुधाच्या किमती पडत असताना महाविकास आघाडी सरकारमध्ये आपण राज्य सरकारनं दूध खरेदी केली. तुम्हाला ते ऑनलाईन फॉर्म भरायला लावले नाही, गाईला बिल्ले मारायला लावले नाही. महाविकास आघाडी सरकारमध्ये देखील एक दोनदा अशी परिस्थिती आली होती की दुधाचे भाव कमी व्हायला लागतात की काय, त्यावेळेस सरकारनं हस्तक्षेप केला, मार्केटमधनं चढ्या भावानं सरकारनं दूध खरेदी केलं आणि दुधाचे भाव स्थिर ठेवण्याचं काम हे महाविकास आघाडी सरकारनं केलं. अरे किती भाव होते आपल्या काळामध्ये? अडोतीस, चाळीस, पस्तीस, चाळीस रुपयापर्यंत भाव द्यायचं काम, शेतकऱ्याच्या हातामध्ये चार पैसे जास्त द्यायचं काम हे महाविकास आघाडीच्या सरकारनं आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय उद्धव साहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकारनं शेतकऱ्याच्या हातामध्ये चार पैसे कसे जातील हे कायम अडीच वर्ष बघितलं. मात्र सरकार गेल्यावर मात्र सर्व शेतमालाचे भाव मातीत घालण्याचं काम या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं केलं. अरे आत्ता आत्ता निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही योजना आणता, आमचा पीक विमा तुम्ही खूप ढोल वाजवसाल पीक विम्याचा, मात्र मागच्या वर्षीचा दोन हजार तेवीसचा पीक विमा हा या वर्षी मार्च महिन्यामध्ये मिळणं अपेक्षित. मार्च महिन्यामध्ये मार्च महिन्यामध्ये पीक विमा मिळणं शेतकऱ्याला अपेक्षित असताना मार्च गेला, एप्रिल गेला, मे गेला, जून गेला, जुलै गेला, ऑगस्ट गेला, सप्टेंबर गेला, शेवटी निवडणुकीच्या तोंडावर कसा बसा त्या ठिकाणी काही लोकांना पीक विमा मिळाला. आणि त्याकरता देखील विरोधी पक्षाच्या आम्ही जरी थोडे आमदार असू पण मात्र विधानसभेमध्ये तुमच्या पीक विम्याच्या प्रश्नावरती या सरकारला धारेवर धरण्याचं काम या महाविकास आघाडीच्या थोड्या राहिलेल्या आमदारांनी केलेलं आहे. मित्रांनो, विधानसभेच्या सभागृहात असेल, इथं त्या कृषी अधिकाऱ्यांच्या दालनात असेल, सातत्यानं आंदोलन केली आणि तेव्हा कुठं सरकारवरती प्रेशर आलं आणि हा जाता जाता हे त्यांनी पीक विमा त्या ठिकाणी दिला. हा विचार आपण करा, कोणतं सरकार शेतकऱ्याच्या बाजूचं आहे, कोणतं सरकार ग्रामीण भागाच्या बाजूचं आहे, हा विचार करून आपण खरं निर्णय द्याल अशी मला आपली आपल्याला विनंती आहे. मित्रांनो, मगाशी जिल्हा बँकेचं उदाहरण अण्णांनी दिलं. आमच्याकडे मला वाटतं ब्राह्मणी गावात कमीत कमी शंभर लोकांना तरी जिल्हा बँकेच्या नोकरीचं आश्वासन असणार आहे. मगाशी जे पाथर्डी तालुक्यात होतं वीस पंचवीस जणांना तिकडे आश्वासन होतं. अरे भरती करायची ना बँकेच्या बँकेची, ज्या सर्वसामान्य गोरगरीब कितीतरी मुलं आज नोकरी करतात त्या ठिकाणी उपेक्षित आहेत. कित्येक मुलांना नोकऱ्या नाहीत, सर्वसामान्य मुलांना नोकऱ्या नाहीत, गोरगरिबाला नोकऱ्या नाहीत, ज्यांचा कुठं वशिला नाही, ज्यांची कुठं राजकीय ओळख नाही, असा आमचा गोरगरीब तरुण हा स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतो. कित्येक तरुण मला भेटतात की जे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास आपल्या विद्यापीठामध्ये झाडाखाली बसून करतात, कुठं कुठं करतात, मात्र ज्यांचा कुठं वशिला नाही, ज्यांचं कुठं पुढाऱ्याच्या घरात ज्यांनी जन्म घेतला नाही, अशा सर्व तरुणांना मात्र वाऱ्यावर सोडायचं काम तुम्ही करताय. आणि निवडणुकीच्या तोंडावर फक्त जिथं तुम्हाला मत आहेत पुढाऱ्याच्या घरातली पोरं मात्र जिल्हा बँकेत तुम्ही आश्वासन देताय. आमच्या बाकीच्या गोरगरिबाच्या तरुणांनी हा विचार करा. अरे मात्र तुम्ही काळजीच करू नका. महिन्याभरा आता हे वीस तारखेला यांचा निकाल, तेवीस तारखेला निकाल लागणार, नंतर साहेब आपल्याला चेअरमन देखील बँकेचं लगेच बदलायचं आहे आणि ते बदलणारच आहे. आणि सर्वसामान्य गोरगरीब ज्याचा कुठं वशील नसेल अशा देखील तरुणांना समान संधी मिळेल अशी भरतीची प्रक्रिया जिल्हा बँकेमध्ये आम्ही नंतर राबवणार. त्या ठिकाणी अण्णांनी सांगितलं बँकेची प्रकृती खरोखरच बिघडली आहे. आम्हाला जी माहिती मिळते, काल परवा तर साहेब विनोदच झाला, खरं सांगायचंच राहिलं. मुख्यमंत्री लाडका भाऊ म्हणून योजना, लाडका भाऊ म्हणजे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण असं काहीतरी योजना आहे. तर योजना एवढ्या चिकार झाल्या निवडणुकीच्या अगोदर.
ते मुख्यमंत्र्याचे लाडके भाऊ हे ग्रामपंचायतमध्ये एक एक, प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये एक एक भाऊ आहे. सहा महिनेच ठेवणार ना, सहा महिने निवडणूक झाली की तो घरी मुख्यमंत्री जाऊ देता, काय बोलत नाही. मात्र असे सगळे लाडके भाऊ पंचायत समितीमध्ये पाच सहा नगरपालिकेत आणि जिल्हा बँकेत तर चिकार भरून ठेवले होते. पगार सरकार करणार ना, सरकार म्हणजे तुम्ही आम्ही. असे सगळे साहेब लाडके भाऊ दिवाळीच्या अगोदर माझ्याकडे आले पंधरा वीस जण. आल्यावर मी जरा चकित झालो. म्हणलं अरे तुम्ही तर म्हटलं मुख्यमंत्र्याचे लाडके भाऊ साध्या आमदाराकडे, ते पण विरोधी पक्षाच्या, कसे आले म्हटलं तुम्ही काय? ते मला बोलले आमदार साहेब म्हणले आम्ही जरी मुख्यमंत्र्याचे लाडके भाऊ असू पण आमच्या लाडक्या भावाने आमचे तीन महिने झाले पगारच केलेले नाहीत म्हणले काय. म्हणजे नुसतं निवडणुकीच्या तोंडावर गाजरं दाखवली पण मात्र पगार नाही. काल परवा साहेब मी त्या उमऱ्याला माझी एक रॅली चालू होती आणि रॅली चालू असताना ती जिल्हा बँकेचं जिथं शाखा आहे तिथून नेमकं समोरून असं जात होतो. मला जरा शंका झाली जरा. मी म्हटलं मॅनेजरला बोलवा. मॅनेजरला मॅनेजरला म्हटलं इथं लाडका भाऊ काम करतो का म्हटलं. म्हटलं म्हणलं मुख्यमंत्र्याचं, म्हणलं हो करतो म्हटलं. मी म्हटलं बोलवा त्याला. मॅनेजरनी मला अपेक्षित असं उत्तर दिलं. मॅनेजर मॅनेजर म्हणला तो आज जरा सुट्टीवर आहे. मी म्हटलं तो सुट्टीवर नाही म्हटलं, तो भाजपचा प्रचार करतोय. म्हटलं त्याचं हजेरी पुस्तक आणा. हजेरी पुस्तक आणायला मॅनेजर गेल्या गेल्या मी मागून दोन माणसं अजून पाठवलं. म्हटलं बघा हजेरी पुस्तकात काही खाडाखोड करतो. दोन माणसं गेली, हजेरी पुस्तक आलं आणि अपेक्षेप्रमाणे थोडीशी खाडाखोड मला आढळली. माणूस नव्हता तरी पण प्रेझेंटी लिहिली होती. नंतर मी विचारलं म्हणून ते पीस हे केलं होतं. म्हणजे हे सगळे मुख्यमंत्र्याचे लाडके भाऊ यांचे पगार हे तुमच्या आमच्या खिशातनं देत आहेत आणि हे सध्या सगळे निवांत भारतीय जनता पक्षाचा प्रचार करतात. हे असं सगळं सध्या चालू आहे. आणि म्हणून मित्रांनो, या सगळ्यामध्ये बदल घडवायचा असेल, भविष्यामध्ये या तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये शेतकऱ्याला दिवसा वीज द्यायची असेल, तुमच्या नवीन जी पाणी योजना झालेली आहे, जुन्या सगळ्या पाणी योजना देखील भक्कमपणे चालवायच्या असतील, त्या देखील सौर ऊर्जेवरती आपल्याला न्यायच्या. भरपूर आणखी अडीच वर्षामध्ये आपलं सरकार गेलं, उरलेले देखील कामं मला वाटतं आपलं ब्राह्मणीचं देखील सबस्टेशनचं मला वाटतं सबस्टेशनची क्षमता आपल्याला वाढवायची होती. दुर्दैवानं सरकार गेलं, मात्र नंतर आलेलं सरकार सुद्धा तेवढं देखील काम करू शकले नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा पहिल्या अडीच वर्षामध्ये जो विकासाचा झंझावात आपण या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये निर्माण केला, तोच विकासाचा झंझावात पुढे चालू ठेवण्यासाठी महाविकास आघाडीचं सरकार हे शंभर टक्के काळ्या दगडावरची रेघ आहे की राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. आणि पुन्हा एकदा असाच विकासाचा झंझावात सुरू ठेवण्याकरता आपण मला पुन्हा एकदा संधी द्याल अशी अपेक्षा बाळगतो. आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.